रस्ते अपघात हे कमी होण्याचे नाव घेत नाही, उलट दिवसेंदिवस अपघातामध्ये आपल्याला वाढ होताना दिसते. शासन त्यांच्या परीने कित्येक कठोर नियम काढतात, पण या नियमांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. दररोज अपघात हे घडतच असतात, कित्येक निष्पाप लोकांचे बळी जात असतात. अशी एक दुःखद घटना boisar येथे घडली. काल boisar येथे भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार काल सकाळी साडेनऊच्या सुमारास boisar येथील M I D C Mukut petrol पंपाजवळ हा भीषण अपघात टेलर आणि स्कूटीमध्ये झाला. mukut petrol पंपाजवळून टेलर टर्न घेत असताना दुचाकी स्वाराने मागून येऊन धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. त्यावेळी तेथे ग्रामस्थ असलेल्या ग्रामस्थांनी तात्काळ अपघाताची माहिती पोलिसांना दिली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, पण दुचाकीस्वार ट्रेलरच्या चाकाखाली आल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातात मृत्यू पावलेल्या दुचाकीस्वाराचे नाव कमलाकर गायकवाड, राहणार tarapur ghivali. Mukut petrol pump येथे समोरासमोर रस्ते असल्यामुळे या ठिकाणी नेहमीच अपघात होत असतात. वाहन चालकांना याचा अंदाज न आल्यामुळे येथे अपघात होत असतात. शासनाने याच्यावरती काहीतरी उपाययोजना करून येथे होणारे अपघात थांबवावे अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे.